नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण hanuman jayanti विशेष हनुमानाचा पाळणा पाहणार आहोत. पाळणा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चैत्र मासी पौर्णिमेला अंजनी पोटी पुत्र जन्मला, साऱ्या नगरी हो आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. साऱ्या नगरी हो आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी गणगोत बोलवा, काळा टीका हो बाळाला लावा, दृष्ट काढी ही अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट काढी ही अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी सारे आतुर, पाहण्या त्याचे सुंदर रूप, गोड गोजरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी गर्दी खूप, जन हर्षे पाहुणी मुख, गाली हसे पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. गाली हसे पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी घाला अंघोळ, कानी कुंडल गळ्यात माळ, तेजस्वी दिसे सुंदर रूप, जो बाळा जो जो रे जो. तेजस्वी दिसे सुंदर रूप, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाहून लीला, आशिष देती देव महाबलीला, कौतुक बाळाचे नारद मुनीना, जो बाळा जो जो रे जो. कौतुक बाळाचे नारद मुनीना, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी मंगल प्रभाती, इंद्रलोकी अप्सरा गाती, बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी किष्किंधा नगरा, सुकुमार बाळाची हो चाले चर्चा, अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बाळ तानुले, खोडकर खटाळ खोड्या हो करे, गोड गोजिरे रूप साजिरे, जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे रूप साजिरे जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी करे नवलाई, लीला पाही अंजनी आई. निज विना बाळाला गाई अंगाई, जो बाळा जो जो रे जो. निज विना बाळाला गाई अंगाई, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी शस्तवन श्रवण करी केशरी नंदन. आनंदे चराचर धरती गगन, जो बाळा जो जो रे जो. आनंदे चराचर धरती गगन, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी केली आरास, बाळाला केला वेगळा साज. मणी उल्हासे रामाचा दास, जो बाळा जो जो रे जो. मणी उल्हासे रामाचा दास, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी आई अंजनी, रेशमी दोरी पाळण्याची हलवी. नाव ठेविले बाळ मारुती, जो बाळ जो जो रे जो. नाव ठेविले बाळ मारुती, जो बाळ जो जो रे जो.